आमदार आहेत ते 600 आमदार होणार आहेत. घाबरू नकोस तू देशमुख. 600 आमदार होणार आहे आणि त्याची तयारी आपल्याला करायची आहे. यावेळेला करणार. आज भाजप विरोधी, भाजप जाणार जायच्यासाठी जे धोरण आहे त्याच्यामध्ये आपण कुठे मिठाचा खडा टाकणार नाहीये. मध्यवर्तीमध्ये ही पण चर्चा झाली. आमच्या चाळीसगावच्या गोकुळ पाटील आणि धुळ्यातल्या लोकांनी सांगितलं, कॉम्रेड धमालेंनी सांगितलं, फक्त 3000 त्यांची लोकसभा आली तर कॉम्रेड धमाले जे आहेत 70,000 मतं मिळाली नसती तर त्यांची खासदारकी आली असती का? त्याची पण जाणीव करून दिली पाहिजे आणि ती आपण करून देणार आहोत. मला वाटतं या मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये पण आपण वकिलांचा शांतपणे बघितलं तर प्रत्येकाचा सहभाग राहील. प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे जयंत पाटील झाला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता बूथ वाईज आपल्याला या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत.